नमस्कार. काव्या शारदाला म्हणते, अगं आई पटकन सांग, उद्या हळदीला काय घालायचं आहे, कोणते कपडे घालायचे आहेत, नाहीतर नंतर म्हणशील अगं काऊ तुला कळत नाही का, गावी असे कपडे चालत नाहीत, गावी तसे कपडे चालत नाहीत. त्यावर शारदा म्हणते, हो काही काळजी करू नको, मी सगळं सांगते तुला आणि तसंच राहायचं आहे. त्यानंतर इकडे रम्या ही किचनमध्ये आलेली असते आणि ती आता पार्थसाठी कॉफी बनवत असते. पार्थसाठी कॉफी बनवताना तिच्या डोक्यात असं येतं की त्या कॉफीमध्ये आपण जरा जायफळ टाकूया, म्हणजे पार्थ जास्त वेळ झोपेल. त्या हिशोबाने ती त्या कॉफीमध्ये थोडं जायफळ टाकते आणि ती कॉफी बनवत असते. ती कॉफी बनवत असताना तिथे आता शारदा येते आणि शारदा म्हणते, काय करतेस रम्या बाळा? त्यावर रम्या म्हणते, काही नाही, पार्थसाठी कॉफी करते. त्यावर शारदा म्हणते, कॉफी करतेस काय? तुझी झाली की सांग, मला पण कॉफीच करायची आहे, नंदिनीला कॉफी हवे. त्यावर रम्या म्हणते, काय नंदिनीला कॉफी हवे? थांबा थांबा मी देते. आणि बनवलेली कॉफी आता ती नंदिनीसाठी शारदाच्या हातात देते आणि म्हणते, ही कॉफी घ्या आणि आता तुम्ही ती नंदिनीला द्या. त्यावर शारदा म्हणते, नको नको, ही तू पार्थसाठी बनवली आहेस ना. त्यावर रम्या म्हणते, काही हरकत नाही, पार्थसाठी मी दुसरी बनवेन, ही कॉफी घेऊन तुम्ही नंदिनीसाठी द्या. असं बोलून रम्या जरा हट्ट करते. त्यामुळे ती शारदा कॉफी घेते आणि आता ती कॉफी नंदिनीला देण्यासाठी तिच्या रूममध्ये येते आणि नंदिनीला म्हणते, ही घे बाळा नंदिनी, कॉफी आणले मी, ही कॉफी पी आणि आता झोप शांतपैकी, शांत झोप, सकाळी उठून आपली हळद आहे हा, तुझ्या आणि पार्थच्या हळदीसाठी तयार हो. त्यावर नंदिनी म्हणते, हो आई. आता नंदिनी ती कॉफी पिणार असते. त्यावेळी रम्या लांबूनच बघत असते आणि म्हणते, पी पी लवकर, म्हणजे उद्या गाढ झोपशील, माझ्या पार्थच्या नावाची हळद लावायची आहे तुला, बघतेस थांब उद्या आता. असं बोलून रम्या आता तिथून निघून जाते. रम्या निघून गेलेली असते. आता रम्या विचार करत असते, उद्या ह्या दोघांचा हळदीचा कार्यक्रम झालाच नाही पाहिजे, त्यासाठी मला काहीतरी करावं लागेल. आणि आता हळदीचा कार्यक्रम होणार असतो, त्यासाठी रम्या त्यात काडी कशी घालायची त्याचा विचार करत असते. तेवढ्यात तिथे तिला सावनी भेटते आणि सावनी म्हणते, रम्या एक गोष्ट लक्षात घे, आता असे फालतू प्लॅन नाही करायचे. त्यावर रम्या म्हणते, म्हणजे काय करायचं? त्यानंतर सावनी रम्याला सांगू लागते. सावनीने आता छानपैकी प्लॅन रम्याला सांगितलेला असतो. आता रम्या तो प्लॅन कसा अंमलात आणायचा त्याचा विचार करत असते. तर इकडे आता मालिनी पार्थची उष्टी हळद घेऊन नंदिनीसाठी चाललेली असते आणि ती नंदिनीला उष्टी हळद नाही लागली पाहिजे म्हणून रम्या पाठोपाठ येते आणि मालिनीला धक्का देते आणि ती हळद आपल्या अंगाला लावायचा असा रम्याचा प्लॅन असतो. मालिनीला धक्का देताच ती मालिनीच्या हातातली हळद सांडते आणि आता रम्या बोलते, अपशकून झाला. त्यावेळी समोरून काव्या येत असते आणि मालिनीच्या हातातली हळद जी उडते ती काव्याच्या अंगावर पडते आणि काव्याच्या गालाला आणि अंगाला हळद लागलेली असते. आता पार्थची उष्टी हळद ही काव्याला लागलेली आहे आणि आता रम्या, सावनी आणि बाकीचे सगळे ते बघत आहेत. त्यानंतर मालिनी खूपच चिडते आणि रम्याकडे येते आणि रम्याला म्हणते, अगं रम्या तुला कळत नाही का, तुझ्यामुळे ती पार्थची उष्टी हळद पडली आणि ती थेट जाऊन काव्याला लागली. आता केवढा मोठा अपशकून झाला असं बोलून मालिनी रागारागात रम्यावर हात उगारते आणि ते सगळं वसू बघत असते. आता वसूला ते बघून मोठा धक्का बसलेला असतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.